Thank you so much.
Gym membership देते काय गिफ्ट मध्ये?
नाही नाही, ती नर्स आहे ना, बरोबर भाऊजी. नर्स आहे ना, तिला काम करावं नाही लागणार.
आ, करू आणि तुझ्यावर येणारं संकट हे तुम्ही
की त्यांनी मला आता लवकरात लवकर.
आता वहिनी,
काय थांबणाला सांगू दे.
आता मोठा भाऊ.
तुझे
अहो हा आता बोला, सॉरी.
याच्यापेक्षा पण अजून.
आता आता हात नोलकर आहे ती.
प्रवास चांगला.
येस.
Thank you so much.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि तुमची ती कमेंट आल्या की पी सी ओ डीवरती व्हिडिओ बनवायचा आणि येस गेस what, आम्ही नेक्स्ट व्लॉग हा पी सी ओ डीवरती घेऊन येत आहोत. परंतु आज का नाही आणला किंवा हा व्लॉग काय आहे तर सगळ्यांना माहिती आहे आपल्या कोमलचा वाढदिवस आहे आणि आपल्याला तो वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे. सो आम्ही रात्री सर्व विरारवरून बोईसरला आलो. आता बोईसरला एका रिसॉर्टला आपण चाललो आहे. ते कुठे आहे काय आहे ते तुम्हाला नंतर व्लॉगमध्ये कळेलच, पण त्यासाठी तुम्हाला व्लॉग बघावा लागेल.
आणि ब्लॉग आपला पूर्णपणे डिफरंट राहणार आहे. सो सेम ब्लॉग आपले नसणार आहे, वेगळं राहणार आहे पूर्णपणे. तर ब्लॉग पूर्ण बघा, त्यांचे पण ब्लॉग बघा, आमचे पण बघा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळं बघायला भेटेल.
हां म्हणजे काय होतं की बड्डे तर मग सगळ्यांचे ब्लॉग सेम असतील असं बऱ्याच जणांना वाटतं, पण तसं काहीही नाही आहे.
हां येस, हो ना.
आपलं टोटल वेगळं आहे डिफरन्स. सो आता सगळ्यात पहिले प्रियाचा ड्रेस कसा आहे सांगा, आणि
तयारी केल्यावर छान दिसेल, आता एवढं खास दिसत नाही.
आणि मी तिला मॅच होतोय का ते पण सांगा. आता दुसरी गोष्ट अशी की बड्डे आपल्याला थोडासा वेगळा सेलिब्रेट करायचा. वेगळा म्हणजे काय, सगळ्यांचा बड्डे सेलिब्रेट होतोच, पण आपण काय करू, त्यांना न कळत एक केक घेणार आहोत.
येस, नाही ते न कळत नाही, त्यांना माहिती आपण केक घेऊ म्हणून,
तसं नाही म्हणजे यांना नाही का, ऑडियन्सला नाही, म्हणजे आता आता ऑलरेडी दोन दोन का तीन केक झाले आहेत, आता आमचा एक राहणार आहे.
त्यांना पण माहिती आहे,
तर सेपरेट स्पेशल केक आपण घेऊन जाऊ. त्यासोबतच तिकडे आपल्याला काही करता येईल वेगळं ते सुद्धा आपण बघू, म्हणजे कसं सरप्राईज देता येईल किंवा काय.
ते पण बघूया. येस,
चला आता हे बघा, माझा पूर्ण गेटअप रेडी झाला आहे, प्रियाचाही रेडी झाला आहे. आता आम्ही निघतो इथून सगळे. इकडे आवरून बसलेला आहे कोको आणि रोहित, मस्त एकदम त्यांची तयारी झाली आहे. इकडे मम्मी पण बसले आवरून का त्याची बॅग भरून.
बघा ना, आम्ही झालोय तयार आहे. दोघी बहिणी कधी तयार होतात काय माहिती.
सगळ्यांना तेच टेन्शन पडलंय.
मेकअप चालू आहे.
हो आता परत कोमलला बोलवून घेतलं तिने, मला दिलं बाहेर काढून
आम्ही सगळे रेडी आहे आणि ती खरात मम्मी पण आलेली आहे गाडी घेऊन.
खाली. हो चला मी मम्मी दाखवतो.
सगळे जायला आम्ही रेडी आहे.
मम्मी तर मम्मी तर अर्ध असं म्हणतात ना, म्हटलं वरती या, पण ते बोलतात नको नको एवढं वरती या, परत खाली जा, कोण करेल.
दाखवा.
मग त्यांचे व्हिडिओ चालू आहेत खाली. हे बघा हे पप्पा, मम्मी ते कुठे, ते ब्रिजवर गेले वाटतं. हे बघा सगळे खाली जमलेत, वाट बघताय ती माझी गाडी उघडण्याची. हे इकडं चला मी गाडी ओपन करतो.
कोमल नाम लिख रहा है वो, टैग भी दे देना बर्थडे का.
स्पेलिंग बोलिए.
K O M A L.
M A L. Komal.
हे बघ, चोरी गेलेला ना, तर हे असा मेसेज मी टाकलेला. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही होणार, फक्त मला कॉल येईल. तो काही पण, हे बघ, स्विच ऑफ जरी करायचं झालं तरी मलाच फोन येईल फक्त.
करा स्विच कॉल ओनर.
स्विच off नाही, हे हेच येईल. हे बघ, आता लगेच मला फोन येईल.
तसं नाही, तुम्ही फोन केल्यानंतर इथं कसं वाजतं ते ऐकायचंय मला.
इथं कसं वाजतं असं, मग ते मला मागे जावं लागेल.
मी करते, मी करते.
हा, आलोय आम्ही सर्व लोकेशनला आणि आता इथे अ, संध्याकाळ झाली खूप, परंतु लोकेशन बघा खूप छान दिसतंय. म्हणजे ज्यांना निसर्गरम्य वातावरण आवडतं ना त्यांच्यासाठी तर खूप पीसफुल आहे. अशा पूर्ण झाडांमध्ये रूम बांधलेला आहे इथे. आम्ही ॲक्च्युली रूमसाठी नाही आलेलो आहे, आम्ही फक्त बड्डे सेलिब्रेशनसाठी आलो आहे. पण मी दाखवतोय की नजारा कसा आहे. आता आपण केक कट करून घेऊया मस्त कोमलचा.
रिलॅक्स झालंय बघा ना.
शेठ काय
शेट शेट पैसे द्या ना.
काय झालं बाबू, काय झालं?
थांब थांबते दे माझ्या
घाबरलाय तो. हळूहळू हळू त्याचा पाय अटकेल. थोडी थांब जरा पाच मिनिटं. हा
दे इथे, आता दे, आता दे, चल.
अरे जायचं आता त्याच्यात. बघ ना, आपल्याला वाटलं त्याला भीती वाटली तर जायचं त्याला.
अरे वल्ल तू अक्का.
अय्या, ओलं झाला हो प्रीतम.
हम्म, ते ओलं आहे ना पूर्ण.
बस झालं. अरे झोपायचं म्हणजे
कोणाला आवाज देतोय तू? कोणाला आवाज देतोय?
दादा बोल, दादा रोहितला आवाज दे.
हे बघा, सगळ्यांचं सेलिब्रेशन झालंय, पण आम्ही काहीतरी म्हटलं लोकेशन चेंज करू. तर इथे आहे ना आम्ही एक ग्रँड फॅमिली सगळी बसवतोय आणि तिला मेन चेअरपर्सन तिकडे असेल केक कट करायला. सगळ्यांनी खुर्ची सांभाळा, सगळ्यांनी खुर्चीवरती जागा टेकवून घ्या आधी.
अच्छा, असं आहे का?
हा, आमची मुखिया आहे ती आज, आज मुखिया आहे आमची ती.
आमचं काहीतरी
दगड्या भाई, चला सगळ्यांनी बसा, चला चला खुर्चीवर बसा, कारण मुखियाचा केक कट करायचा आहे आम्हाला.
म्हणजे वेगळं का?
हो वेगळं काय, एकच एकच ठिकाणी नको बाबा सगळं.
सेम सेम नाही.
बरोबर बरोबर, थोडं वेगळं वेगळं.
मग
इथं बसा ना तुमच्या बायकोच्या बाजूला.
एक तर आम्ही एक तर आम्ही आमच्या ऑडियन्सला आधीच प्रॉमिस केलंय कोमलचा बर्थडे म्हणून फॅमिलीचे सगळ्यांचे ब्लॉग येतील तर सेम सेम नसतील.
लोक बसा ना तुम्ही. हा, शंभर टक्के.
हा, उगाचच काय. हा, म्हटलं पहिले एक तर तेच आहे, लोकेशनच चेंज करून टाकलं आम्ही डायरेक्ट.
रोहित तिथं आहे ऑलरेडी तिथे कुठे चाललाय?
नाही नाही, तिला
नाही नाही, कोमलसाठी कोमलसाठी ट्रिपल लेअर राहणार आहे.
नाही हो, नाही नाही, केक नाही कट करता येणार.
हो हो, तीन चेअर. हो, अरे बापरे.
अगं तुला वेगळी नाही, राहू दे राहू दे राहू दे.
अगं तीन खुर्च्या फक्त, तीन.
अगं ते वेगळं दिसलं पाहिजे.
नाही नाही, थांब थांब कोमल, थांब जरा थांब.
अगं काय नाही वाटत.
बाबू इथे इथे मावशी केक कट करणार, आपण इथे हॅपी बर्थडे बनवायचा.
बहिणीचं ऐक ग, असं नको करू ग.
ते गोड गोड तोंड.
नाही नाही, तुम्ही पण अहो, तुम्ही पण इम्पॉर्टंट आहे हो. हा, हे घ्या, हे तुम्ही घ्या, तुम्ही थांबा जरा. चला बसा सगळ्यांनी. ओ ये प्रिया, इथे इथे.
तुम्ही आमच्या किट्टू बाबा सेम झाले तिघ जण.
ब्लॅक कुठे घेतो?
तो काय त्यांनी पण उडी घातली.
सर्वांनी आपापली जागा घेतलेली आहे इथे.
येस पप्पा, तिकडून सगळे बसून ए, अजून कोणतरी missing
घेतला ना मग परत clip राहून जाईल.
हॅपी बर्थडे टू आम्ही आम्ही एकदम
आहे. चला चालू करायचा. चला स्टार्ट, थ्री टू वन.
थांबा.
थांबा.
त्यां- तुम्ही बसा बॉबी.
काहीतरी म्हणताय तुम्ही, बसा ना बॉबी. काय माहिती का, प्रत्येकाने केक खाऊ घालताना हात लावा, तिला जेवढा खायचं तेवढं खाऊ घाला, जास्त नका देऊ. पण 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 जे हात लावतोय त्याने प्रत्येकाने एक एक विश द्यायची तिला, म्हणजे तिला आशीर्वाद द्यायचा आहे. कसा तुम्ही काय बोलताय ते, पण कोणीच कोणाची कॉपी नाही मारायची. चला या.
हा, थांबा.
चला हा, पहिले मम्मी पप्पा.
तुम्ही घ्या खाऊन पहिले.
अरे मी मी खाल्लं, मला मला गप मला गप करती वाटत.
नाही, नाही, मी तुला सांगतो. तू तुझ्या तुझ्या खूप मोठं अं, तुम्हाला यश मिळो.
चला चला पप्पा, अहो द्या ना तिला आशीर्वाद द्या तिला.
चला बोला, आशीर्वाद द्या. काय माझ्यासाठी तुमची काय विषय आशीर्वाद.
सुखाचं राहावा आणि सुखाचा प्रवास आपला चांगला, चांगले दिवस जाओ,
प्रवास
हा.
आयुष्याचा प्रवास चांगला जाओ.
आता मम्मी.
माझ्यासाठी खूप मोठी हो आणि खरात फॅमिलीचं नाव रोशन कर, याच्यापेक्षा पण अजून.
आता आता हात नोलकर येते, हात नोलकर येते आता.
दोन्ही परिवाराचं रा- नाव हा,
हा असं आहे. चला नेक्स्ट मम्मी तुम्ही या या या. त्यांचा केक तिकडे मांजरीने खाल्ला रे देवा.
खाऊन घेतलं तुम्ही?
मांजरीने खाऊन घेतलं.
नाही नाही.
अशीच आनंदात राहा, अशीच खुश.
चला मम्मी आशीर्वाद द्या.
बोलते ना मग तेच बोलते.
अहो हा आता बोला, सॉरी.
अशीच आनंदात राहा, अशीच खुश राहा आणि अशीच तुझ्या भरभराट संसार भरभराट होऊ दे.
या आता मोठा भाऊ.
तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हा, आता ब- वहिनी.
काय थांबणार?
ताई असं जीवनामध्ये सुखी राहावं आणि खूप खूप प्रेम द्यावं दादा कोमल, म्हणजे त्यांच्या संसारामध्ये चांगलं सुखी राहावं ते सगळेजण.
दादा मीन्स बॉबी. आता चला.
माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी मला आता लवकरात लवकर एखाद्या मोठ्या पडद्यावर दिसायला पाहिजे.
हा इसे कहते हैं विश.
मी असं बोलतो की तू किंवा मी, पहिलं तर मला तुझी इच्छा आहे की तू मोठ्या पडद्यावर दिसली पाहिजे.
बरोबर.
तूही गेली, मीही गेली, म्हणजे दोघंही गेलो.
राईट.
बरोबर आहे. तर मला शंभर टक्के मला असं माझ्या बायकोवरती शुअरिटी आहे की माझी बायको लवकरच मोठ्या पडद्यावर दिसेल.
Yes.
Thank you so much.
अभि मैं माझी अशी इच्छा आहे की तुझ्या तुझ्या मनात येण्या अगोदरच देव तुझं ते मन ओळखून तुझी ती इच्छा पूर्ण करो आणि तुझ्यावर येणारं संकट हे तुम्ही एकजुटीने हसत खेळत त्या संकटाचं सामोरं जावं, पण त्याच्यातून नेहमी यशस्वी होऊन बाहेर निघावं. बस हीच माझी इच्छा आहे. जिंकायचं असेल तर हारायचं नाही, रडायचं नाही, पडायचं नाही, चालत राहायचं.
चालत राहायचं.
So all the best and happy birthday.
Sunil Shetty.
लईच गणगण केली बरं का.
मी राहिले जरा.
हा हा, आता Priya.
ए, चप.
सगळ्यांनी शांत बसा, शांत बस रे बरा.
तुझ्या पोराला पहिले.
ऐका ऐका, Priya डायरेक्ट स्पीच वाला उभं राहिली स्पीच द्यायला. हा.
तर माझी इच्छा आहे की माझ्या बहिणीने सगळ्यात पहिले निरोगी आयुष्य जगावं, आयुष्यभर निरोगी आयुष्य जगावं, तिचे सगळे स्वप्न पूर्ण व्हावं आणि मोठी सेलिब्रिटी बना.
जिम मेंबरशिप देते काय गिफ्ट मध्ये?
नर्स आहे ना, तिला काम करत नाही, निरोगी आयुष्य.
पण हे खरंच आहे, निरोगी राहा हा शब्द द्यायचा.
हा, इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट.
महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं.
सो चलो आपण जाऊया आता, अंधार होईल तिकडे. खूप मस्त झाला बर्थडे. चला.
फोटो राहिले असेल तर
चला.
हो, मला माहिती आहे.
सो गाईज, जसं की तुम्ही बघितलं, आपण कोलम कोमलचा बड्डे सेलिब्रेट केला आणि आता सगळे जाणार आहे पूलमध्ये. पण पूलमध्ये मला जाता येणार नाही, कारण नुकतीच सर्जरी झालेली आहे आणि त्याच्यामुळे मला not allowed आहे पाणी. सो मग मी आज बाहेरूनच एन्जॉय करणार आहे. सगळे जातील. दुःख होतं आहे मला, खूप दुःख. नेमकं कोमलचा बड्डे आणि त्याच दिवशी असं होतं आहे माझ्यासोबत. मला पूलमध्ये जाण्याची खूप इच्छा आहे, पण काय करू, नाही जाऊ शकत. तर मग बघा, बघून आनंद घेऊया आज मस्त. सो चला, तुम्ही पण बघा. हे बघ, खेळता कोणालाच येत नाही, पण रील काढायची. अहो, पण तुम्ही तुम्ही दांड्यावानी खेळू राहिले ते. दांडी आहे का? कसे खेळत होते दाखवा, कसे खेळत होते तेव्हा. तेव्हा ते दांडिया नाही, फुल आहे त्याच्यासोबत, फुल घ्यायचं. जाऊ द्या, एन्जॉय करताय काय?
तो आए हो, अभी अभी जाना है.
सिंगर मम्मी, दोन्ही सिंगर मम्मी.
बघ, तुझ्या आज्या बघ कशा नाचतात तुझ्या समोर. मजा येते ना बघायला. एन्जॉय.
तुम्हाला आहे ना, एक काम करतो, ऐका. ओ ओल्डीज, इकडे बघा, तुमचे रील मी काढून देतो. काय म्हणता?
लय भारी, लय करा करा प्लीज.
मग ते फील येईल त्या रीलला. चला, सिनेमॅटिक रील देतो काढून, चला.
लयच भारी. चला आता बघा, प्रीतम माझी रील काढतील.
लय भारी. द्या इकडे पप्पा, चला.
द्या.
तुम्हाला काय, तुम्ही एका जागे घेऊन राहिले.
हा ना.
नाही, दोघं दोघीला फिरवतो ना, म्हणजे दोघीला दोघीकडे फिरवतो असं.
काय खरं नाही.
दोघीकडे फिरवतो असं, कॅमेरा दोघीकडे फिरवतो.
हा. चला आता मी आता आता मी यांची रील काढतो बघा.
ते एवढं लांब लांब
खरंच मम्मीच्या इंस्टाग्राम वरती रील बघा, किती भारी काढली प्रीतमने.
प्रीतम नाही रील काढली माझी.
चला.
का आपली?
ओ my God.
लय भारी.
रेडी का? स्विमिंगला जायला तयार?
स्विमिंग काय येत नाही, पण चालली शायनिंग मारायला. तुम्ही ड्रेस आणलाय ना तुम्ही पण?
नाही ना, मी नाही येऊ शकत. मी ड्रेस नाही आणला.
कधी पण ध्यान द्यायचं एकटी.
नको.
पण नको, डोळ्यात पाणी जाईल.
हम्म, म्हणून.
नका. ते जाऊ, दोन महिने कंप्लीट होऊन जाऊया.
हा मग.
मग आपण फिरायला जाऊ स्विमिंग पूल मध्ये.
मग गोव्याला जाऊ.
हा, हे बघा मच्छर.
पाय डुबत बसा.
आता मच्छर दाखवत बसू मी.
हा, पाय डुबत बसा, शॉर्ट पॅन्ट.
काय टेन्शन नाही, पाय डुबत बसा.
हा, तसंच करावं लागेल काहीतरी.
चला आता मला तर साधा ड्रेस आहे, काय नाही.
तुम्हाला साधा ड्रेस आहे?
हा, मी साधा काय.
तुम्ही नाही आणलं याच्यात?
आहेत माझ्याकडे, पण मी आणलं नाही.
अरे देवा.
मला माहित आहे ना माझ्याकडे, पण मला हेच नाही ना, काय आठवणच नाही.
वाला मागवलेला. आणि वहिनींचा कुठे ड्रेस?
वहिनीने आणलं काहीतरी.
आणले.
हा.
हे आम्ही गोव्याला घेतलं होतं.
हम्म, चला मग.
हा.
तेव्हा.
तेव्हाच आहे हो.
पाहिजे किती मस्त.
चला.
अरे काढा ना त्यांचं.
फुल सगळे एन्जॉय करताय. मला कस तरी होतंय, मला पण हे वाटतंय नको.
चला, इथपर्यंत येऊ शकता तुम्ही.
उभे राहा फक्त, आम्ही पाणी कोणीच नाही उडवणार तुमच्या अंगावर.
हम्म, ठीक आहे. मला आहे ना तिथं उभं राहिलं का सगळे बोलताय पाण्यात या, पण मी काही जात नाही आहे, म्हणून मी बाजूला उठून आलो आता निघून. त्यांना करू द्या एन्जॉय मस्त. मी कोकोला घेऊन फिरतो थोड्या वेळ आता. पण कोको येणार नाही, मुळात प्रश्न तो पण आहे, कारण त्याला पण पूलमध्ये राहायचं आहे. मी एक काम करतो, कोकोचे कपडे घेऊन जातो. जेव्हा तो तो भिजून जाईल पूर्ण, तर थोड्या वेळाने त्याला बाहेर काढावं लागेल, मग तेव्हा हे करतो मी.